एक होता अजगरभाई नावाचा माणूस. नावासारखाच तो सुस्त होता. पाळण्यात सुद्धा त्यानं कधी हातपाय हलवले नसावेत, म्हणून आईबापांनी त्याचं ते नाव ठेवलं असावं. त्याला काम म्हणून नको असे. त्याची अशी गोष्ट सांगतात की एकदा तो एका बोरीच्या झाडाखाली झोपला असताना झाडावरनं एक पिकलेलं टपोरं बोर खाली पडलं. ते अगदी हातापाशीच पडलं होतं. पण हात उचलावा कुणी, बोर घ्यावं कुणी अन तोंडात टाकावं कुणी. त्याचवेळी कुणी एक घोडेस्वार तिकडून चालला होता. याला झाडाखाली झोपलेला बघून तो थांबला. अजगरभाईनं त्याला मानेनं इकडे ये म्हणून बोलावलं. स्वाराला वाटलं तो आजारी पडलाय वाटतं, म्हणून तो घोड्यावरून उतरला आणि त्याच्यापाशी गेला. विचारलं, काय रे बाबा, काय झालंय तुला? माझ्या जोगत काही काम असेल तर सांग. अजगरभाई म्हणाला, तुमच्या जागेतच काम आहे. हे बोर एवढं उचलून माझ्या तोंडात टाका. स्वार चकितच झाला. तो तसाच मागं फिरला आणि घोड्यावर स्वार होऊन निघून गेला. अजगरभाई म्हणतो, काय आळशी हा माणूस. गोष्ट खरी की खोटी देव जाणे, पण असा हा अजगरभाई होता. जंगलात एक जोगी राहत होता. एकदा अजगरभाईशी त्याची गाठ पडली. भाई जोगीला म्हणाला, काय हो, देवाच्या घरी सूर्य असून सुद्धा अंधार. जोग्याने विचारलं, का रे बाबा, काय झालं? भाई म्हणाला, बघा ना, मला इतकं झकास पोट आहे, इतकी झकास भूक आहे, आणि असं असून सुद्धा मी भुकेने मरावं हे आपल्याला नाही बुवा पसंत. मग तुला काय पसंत आहे? पोट भरून खावं हे आपल्याला आवडतं. मग मेहनत मजुरी कर, काम कर, भरेल तुझं पोट. सृष्टीचा नियमच असा आहे की आपण काम करावं आणि पोटभर खावं. भाई म्हणाला, हा नियम चुकीचा आहे. मेहनत करावी हे मला कबूल नाही, पण तरी पोट भरलं पाहिजे. म्हणून जोगीबुवा, मला असं वरदान द्या की मेहनत न करता माझं पोट भरेल. जोगी म्हणाला, आज मध्यरात्री वादळ होईल आणि विजा चमकतील. त्यावेळी जर तू उघड्या आभाळाखाली उताना पडून राहशील तर विजेच्या 3 चमकाऱ्यांनी तुझ्या 3 इच्छा पुऱ्या होतील. बोल, तुझ्या काय 3 इच्छा आहेत? माझी पहिली इच्छा. क्षणभर थांबून अजगरभाई म्हणाला, पहिली इच्छा पोट भरावं अशी आहे. थोडा वेळ थांबून तो म्हणाला, माझी दुसरी इच्छा पोट पुरेपूर भरावं अशी आहे. आणि तिसरी इच्छा तो खूप विचार करून म्हणाला, पोट भरावं ही आहे. जोगी म्हणाला, ठीक आहे.
तुझ्या या तिन्ही इच्छा पुरे होतील. खुश होऊन अजगरभाई घरी आला. रात्री घराच्या अंगणात तो जमिनीला पाठ लावून अन आकाशाकडे तोंड करून पडला. झोप येऊ नये म्हणून वरचेवर पापण्या बोटाने उचकटत राहिला. मध्यरात्र झाली. आकाशात ढग जमा झाले. पावसाचे थेंब पडू लागले. जोरजोरानं वारा वाहू लागला. अजगरभाईला वाटलं की आता विजेची चमका होतील. एवढ्यात अचानक त्याच्या पोटात शूळ उठला. पोटात इतक्या कळा येऊ लागल्या की त्याला दुसरं काही सुचेच ना. एकसारखा पोट चोळीत म्हणू लागला, मरो हे पोट, देवा काढून घे हे पोट. आणि त्याच क्षणी वीज चमकली. त्याची ती इच्छा पूर्ण झाली. पाहतो तो पोट कुठं आहे? पोटाच्या जागी फक्त खबदाडीसारखा खड्डा पडलेला होता. अरे देवा, हे काय झालं? माझं पोट कुठं गेलं? पोटाशिवाय मला अजगर म्हणून कोण ओळखणार? पोट पोट पाहिजे, मला मस्त मोठं पोट पाहिजे. तो ओरडत सुटला आणि त्याच क्षणी वीज दुसऱ्यांदा चमकली. त्याची ही दुसरी इच्छा पुरी झाली. पुन्हा पोट आलं. ते पूर्वीपेक्षा खूप मोठं होतं. समुद्राच्या पाण्यातून बेट हळूहळू वर यावं तसे ते हळूहळू वर आलं. नगाऱ्यासारखं पोट. त्याच्या पोटापुढं खालचे पाय दिसेनासे झाले. त्यानं उभं राहण्याचा प्रयत्न केला, पण जमेना. पोटाचा डेच एवढा मोठा होता. अरे, एवढं मोठं पोट घेऊन काय करू? माझं पूर्वी जेवढं तेवढंच पोट असू दे. त्या क्षणी वीज चमकली आणि त्याची ही तिसरी इच्छा पूर्ण झाली. पूर्वीसारखं पोट आलं. आता त्याला भान आलं. तीन वरदान पुरी झाली आणि मिळालं तर काहीच नाही. भुकेजलेलं पोट होतं तसंच राहिलं. जोगीबिवाचा त्याला राग आला. रात्रीचाच तो त्याच्याकडे जायला निघाला. चालणं नकोसं वाटत होतं, पण रागाचा जोर त्यापेक्षा मोठा होता. म्हणून इच्छा नसताना तो चालत जंगलात गेला. जंगलातल्या वाटेवर त्याला लांडगा भेटला. त्याचे शरीर सुकून हाडांचा सापळा बनलं होतं. लांडगा म्हणाला, कुठं चाललास? जोगीबाबाला भेटायला. कशासाठी? विचारायला की देवानं मला पोट दिलंय, भूक दिली आणि पोटाला आणि भुकेला पुरवण्या इतकं खायला का तो देत नाही? मेहनत केली तरच खायला मिळावं असं का म्हणून? लांडगा म्हणाला, मेहनत केली की पोट भरतं असं कोणी सांगितलं? तू मेहनत करीत नाहीस म्हणून तुझं पोट भरत नाही ना? पण मी मेहनत करतो तरी माझं पोट कुठं भरतं? किती जरी खाल्लं तरी भुकेची वखवख काही थांबत नाही. माझं शरीर दिवसेंदिवस सुकत चाललंय. हा मी नुसता हाडांचा सापळा राहिलोय बघ.
तू जोगीकडे जातो आहेस तर त्याला माझ्या वतीनेही विचार की काय खाल्लं तर माझं पोट भरेल. अजगरभाई म्हणाला, ठीक आहे. असं म्हणून तो पुन्हा चालला. थोड्या अंतरावर त्याला एक सफरचंदाचं झाड लागलं. झाडावर पिकलेली फळं बघून अजगरभाई मनात म्हणाला, आहा, काय छान सफरचंद आहेत, बघताच खावीशी वाटतात. ते ऐकून झाड म्हणालं, मग खा ना बाई, तुला नको कुणी म्हटलंय. भाई म्हणाला, पण ती तोडायची मेहनत कुणी करावी, आयती तोंडात पडली तर खाईन. असं तर मग तोंड उघड. अजगरभाईनं तोंड आ केलं आणि त्याच्या तोंडात एक सफरचंद येऊन पडलं. भाईनं बचकं करून त्याचा चावा चावा घेतला आणि लगेच थू थू करीत त्याने ते थुंकून टाकलं. झाडाकडं वळून तो म्हणाला, हे काय सफरचंद आहे की अफूचं बोंड, किती कडू कडू जहर आहे. हे ऐकून झाडानं दुःखानं उसासा टाकला आणि ते म्हणाला, इतकी फळं लागतात पण कोणी माझी फळं चाखतसुद्धा नाही. बाई, तू जोगीकडे चाललायस तर जरा माझ्या वतीनं त्याला विचार की काय केलं म्हणजे माझी फळं गोड होतील. बरं आहे. असं म्हणून अजगरभाई पुढं चालला. पुढं वाटेत नदी लागली. अजगरभाई नदीत पाऊल टाकताच पाण्याच्या आतून आवाज आला, अजगरभाई कुठे चाललास? जोगीबाबाला भेटायला. तू कोण आहेस? मी मासा आहे. गेली 7 वर्ष माझे तोंड असं आ वाचलेलं राहिलं आहे, काही केला बंद होत नाही. जोगीबाबाला जरा याचं कारण विचारणार का? विचारीन. असं म्हणून अजगरभाई पुढे चालला. यावेळी पहाटेचे तारे चमकायला लागले होते. जोगीबाबा त्या प्रकाशात आपली 4 हात लांब पोथी पुढे घेऊन वाचीत बसला होता. अजगरभाई गेल्याबरोबर त्याला तडातडा बोलू लागला, जोगी होऊन तुम्ही माझी चेष्टा केलीत, अशी वरदान कधी कुणी दिले आहेत? आता खरीखुरी वरदान द्याल तरच इथून उठेन. जोगीने विचारलं, खरीखुरी म्हणजे? खरीखुरी म्हणजे कसलीही मेहनत न करता माझं पोट भरपूर भरेल अशी. जोगी म्हणाला, अजूनही मेहनत न करता पोट भरावं अशी तुझी इच्छा आहे? इच्छा नव्हे, माझा हा सिद्धांत आहे आणि हा सिद्धांत म्हटला तिथे तडजोड नाही. जोगी म्हणाला, मग तूच सांग मी काय करू? मला लखपती करा. मला इतकं धन द्या की रोज 7 वेळा जरी मी जेवलो तरी ते संपणार नाही. बसल्या बसल्या आणि पडल्या पडल्या मला खायला मिळावं. खात राहिलं तरी संपणार नाही. इतकं धन देऊ? हो हो, खाल्लं तरी संपणार नाही इतकं. मी संपलं तरी धन संपू नये. हसून जोगी म्हणाला, तू संपलास तरी धन संपू नये, हे बरोबर बोललास. बोलता बोलता जोगी विचार करू लागला. मग म्हणाला, तुझ्या सिद्धांताप्रमाणे आता जा.
थांबा, वाटेत भेटलेले आणखी तिघांचे प्रश्न आहेत, त्यांची उत्तरं द्या. जोगी म्हणाला, विचार. कोण कोण भेटलं? अजगरभाई म्हणाला, भेटला एक मासा. 7 वर्ष झाली त्याचं तोंड फाटल्यासारखं उघडंच राहिले, मिटतच नाही. त्याचं काय कारण? जोगी म्हणाला, खायचा पदार्थ समजून त्यानं एक बहुमोल हिरा गिळलाय. तो हिरा त्याच्या घशात अडकलाय. तो जर त्याच्या घशातून निघाला तर त्याचं तोंड मिटेल. हं, दुसरं काय? अजगर म्हणाला, दुसरं भेटेल एक सफरचंदाचं झाड. त्याची फळं कडू कडू जहर म्हणून बिचारं रडत होतं. त्याने विचारले, काय केलं तर माझी कडू फळं गोड होतील? जोगी म्हणाला, त्या झाडाच्या मुळाशी सोन्याच्या मोहराने भरलेले 7 हंडे पुरलेले आहेत. या द्रवामुळे त्याची फळं कडू कडू होतात. हा, आता आणखी आहे काही? हा, वाटेत मला एक लांडगा भेटला होता. तो म्हणाला, किती खाल्लं तरी आपलं पोट काही भरत नाही, सारखी वकवक कायम असते, हाडकुळा बनत चाललोय. त्याचं कारण काय? जोगी म्हणाला, तो जे खायला पाहिजे ते खात नाही. अजगरानं विचारलं, काय खायला पाहिजे? त्यामुळे जोगी म्हणाला, त्याला म्हणावं, तू कोणीतरी आळशी लोंढ्याचा घास घेतलास तर तुझा रोग जाईल. अजगरभाईचं काम संपलं. तो घराकडं परत वळाला. वाटेत नदी लागली. नदीतल्या माशाने विचारलं, अजगरभाई जोगीबाबा काय म्हणाला? भाई म्हणाला, बाबा म्हणाला, तू खाऊचा पदार्थ समजून एक अतिशय मोलाचा हिरा गिळलायस. तो घशातून काढला तर तुझं तोंड मिटेल. हे ऐकून मासा म्हणाला, मग अजगरभाई तुम्ही काढा ना तो मोलाचा हिरा. अजगरभाई म्हणाला, शी, तुझ्या घाणेरड्या घशात मी हात घालू आणि ती मेहनत कुणी करावी? मासा म्हणाला, भाई तो फार मोलाचा हिरा आहे म्हणता तर तो हिरा तुम्हीच घ्या ना, तुमचं जन्माचं दारिद्र्य मिटेल. अजगर म्हणाला, जोगीनं मला तू संपलास तरी धन संपणार नाही, इतकं धन विना मेहनत द्यायचं कबूल केले, मला काय करायचं तो हिरा? असं म्हणून तो पुढे चालू लागला. वाटेत ते सफरचंदाचं झाड भेटलं. अजगरभाई जोगीबाबा काय म्हणाला? अजगरभाई म्हणाला, जोगीबाबानं सांगितलं की तुझ्या मुळाशी सोन्याच्या मोहरांचे 7 हंडे पुरलेले आहेत, म्हणून तुझी फळं कडू झाली आहेत. झाड गयावया करून म्हणालं, मग तेवढे हंडे काढून टाका ना अजगरभाई, सोन्याच्या मोहरा तुम्हाला मिळतील आणि तुमचं दारिद्र्य जन्मभराचं दूर होईल.
अजगर म्हणाला, अंडे काढायचे म्हणजे उकराउकरी करायला पाहिजे, ती कुणी करावी? जोगीबाबा म्हणाले, काही मेहनत न करता तू संपलास तरी धन संपणार नाही, इतकं धन तुला देतो, तुझे अंडे मला नकोत. असं म्हणून तो पुढे चालू लागला. मग वाटेत तो लांडगा भेटला. जोगीबाबा काय म्हणाला असं त्यानंही विचारलं. अजगरभाई म्हणाला, हे बघ, जोगीबाबा काय म्हणाल ते मी सांगेन, पण मग मला तू असं कर तसं कर असं काही सांगता कामा नये. त्या माशाला आणि त्या झाडाला जोगीबाबाची उत्तरं सांगितली तर ते मला सांगतात की तू एवढं आमचं काम कर, तू एवढं आमचं काम कर. काम करायचं असतं तर जोगीबाबाकडे गेलो असतो कशाला? मी माझ्या पोटाकरता काम करणार नाही तर दुसऱ्याचं काय करू? काम न करता आपलं पोट भरले पाहिजे असा माझा सिद्धांत आहे. लांडगा म्हणाला, पण एवढं बोलायचं कारणच काय अजगरभाई? जोगीबाबांनी माझ्यासाठी काय सांगितलं तेवढं सांगा म्हणजे झालं. मी काही तुम्हाला काम करायला सांगणार नाही. अजगरभाई म्हणाला, जोगीबाबा म्हणजे जोगीबाबाच आहे. दुसऱ्याची चेष्टा करायला त्याला काही वाटत नाही. तुझा प्रश्न विचारताच तो म्हणाला की लांडग्यानं जे खायला पाहिजे ते तो खात नाही, म्हणून तो असा भुकेजलेला राहतो आणि हाडकुळा बनत चाललाय. मग मी काय खाल्लं पाहिजे असं त्यानं सांगितलं? उत्सुकतेने लांडग्यानं विचारलं. अजगरभाई हसत हसत म्हणाला, जोग्यानं सांगितलं, कोणा आळशी लोद्याचा एक घास करून खाल्ला तर तो चांगला धष्टपुष्ट होईल. लांडगा अजगरभाईच्या अधिक जवळ जाऊन कोणा आळशी लोंद्याचा एक घास करायचा असं म्हणाला. काम न करता पडल्या पडल्या पोट भरावं म्हणणाऱ्या आळसुटल्याचा. अजगरभाई रागानं म्हणाला, पुन्हा पुन्हा काय विचारतोस? एकदा सांगितलं ना, पुन्हा तेच तेच बोलण्याची मेहनत मला करायला लावू नकोस. असं म्हणून तो पुढं निघाला. तोच आता विचारण्याची गरजच नाही. असं म्हणून लांडग्याने अजगरभाईवर झडप घातली आणि आपल्या जबड्यानं त्यानं त्याचा पोटाचा लचकाच तोडला. अजगरभाईची पोट भरण्याची चिंता कायमची मिटली. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.